नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने पडसाद राज्यभर उमटले आहेत. या घटनेतील आरोप आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद पुकारला आहे. आणि एकीकडे राज्यातील वाढत्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांवर संतापाची लाट उसळलेली असताना दुसरीकडे मुख्यमंत्री मात्र खुलेआम भरसभेत जनतेशी खोटे बोलत आहेत आणि स्वतःची पाठ स्वतःच थोपटत आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक्स ट्विटर अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात राज्याचे मुख्यमंत्री फेक नरेटिव्ह पसरवत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. तर महाराष्ट्र जनतेचे मुख्यमंत्री फेक नरेटिव्ह पसरवत आहेत याचा पुरावा बलात्कार सारख्या गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगारातील आरोपींना दोन महिन्यात फाशी दिली असं भरसभेत धडधडीत खोटं बोलत आहे. तर मुख्यमंत्र्यांनी सांगावे, महायुती सरकारच्या काळात दोन महिन्यात कोणत्या आरोपीला फाशी दिली? शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून बलात्कारी तर सोडा, इतर कोणत्या प्रकारातील आरोपींना दोन महिन्यात फाशी झाली? त्या आरोपीचे नाव मुख्यमंत्री यांनी जाहीर करावे असं थेट आवाहनही विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे. आणि बदलापूर प्रकरणी केलेल्या आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित आहेत. यातील आंदोलनकर्ता बदला बदलापूरच्या बाहेरचे होते. हा आरोप करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी पोलिसांच्या रिमांड कॉपी घ्यावीत. अटक केलेल्या सगळे आंदोलकांचे पत्ते बदलापूरचे आहेत. या सरकारला फक्त स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आहे, पण सरकारवर एखादा आरोप झाला की लगेचच विरोधकांना दोष द्यायचा, स्वतः मात्र कोणतीही घटनेची जबाबदारी घ्यायची नाही, असं देखील घणाघाती विजय वडेट्टीवार यांनी केले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.